खोटी प्रतिष्ठा आणि खरं आयुष्य याच्यामध्ये माणसाचं आयुष्य म्हणजे रॅट रेससारखं झालेलं आहे. तो दोरी खेच, रस्सी खेचमध्ये माणूस मेंटली, फिजिकली आणि इमोशनली सगळ्या बाजूनं स्ट्रेच झालेला आहे. त्याला नेमकं उमजतच नाही की नेमकं करायचं काय आहे, कशासाठी करायचं आहे, किती करायचं आहे, कुणासाठी करायचं आहे आणि हे सगळं केल्यानंतर त्याला काय सॅटिस्फॅक्शन भेटणार आहे. येऊन जाऊन 2024 संपलेला आहे, फ्रस्ट्रेशनचा काळ आहे. ह्या ह्या गोष्टी मिळवणार होतो, त्या गोष्टी मिळवणार होतो, हे राहिलं ते राहिलं, हा व्यक्ती तेवढं पुढं गेला, तो तेवढा पुढं गेला. ह्या सगळ्याच्या गजबजाटामध्ये, ह्या सगळ्याच्या तणावामध्ये 2024चा वर्ष संपत आलेला आहे. काहीतरी जुगाड करून नवीन 2025मध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करू असं म्हणून 2025चं रिझॉल्युशन सगळ्यांनी लिहायला चालू केलं असेल. सगळ्यांनी काय ना काय नवीन प्रण. आता 2024मध्ये एवढी ओढाताण झाली, चला 2025मध्ये फिजिकली काहीतरी बॉडी बनवू, जिम बनवू, त्याच्यानंतर पुढं चालून काहीतरी कला शिकू, फायनान्शियली हे अचीव करू, ते अचीव करू, थोडी इन्व्हेस्टमेंट करू, घर घेऊ, गाडी घेऊ, फलाना ढिमकाना फलाना ढिमकाना करण्यामध्ये आयुष्याचे 12 वाजलेले आहेत. ह्या सगळ्याच्या माणसाला यंत्रापेक्षा स्पीड पळायची वेळ आलेली आहे. त्यातल्या त्यात तुमचं आयुष्य काय कामानं खातं, काय फॅमिलीसोबत खातं, काय गोष्टी तुम्हाला नको त्या गोसिप्स ह्या मोबाईलनं, म्हणजे 8 तास घरचे असतील, 8 तास फॅमिलीचे असतील, तर 8 तास मोबाईल घेतोय. मग ते कुठल्या वेळेतून मोबाईल 8 तास काढतोय मोबाईललाच माहीत आहे, कारण मोबाईल तुमचा मालक झालेला आहे. मोबाईलचे आपण गुलाम झालेले आहोत. तुम्ही केव्हाही बघा, माणसाची अटेन्शन स्पॅन ही 16 सेकंदाच्या आसपास काहीतरी झालेलं आहे. म्हणजे 16 सेकंदाच्या वर एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करू शकत नाही. आजची ही कंडिशन आहे. मोबाईल तुम्हाला वापरत आहे. मोबाईलला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला ते उठवणार, मोबाईलला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला ते झोपवणार, मोबाईलला जेव्हा वाटेल तेव्हा तुमच्यासोबत तो बोलेल आणि किती वेळ तुम्हाला त्याच्यासोबत घालवायचा आहे ते मोबाईल ठरवणार आहे. आज मित्रांसोबत भेटण्यासाठी कुणालाच इंटरेस्ट नाही. बाहेर ग्राउंडमध्ये जाऊन एक तासभर एक्सरसाइज करावं असं कुणाचीच अपेक्षा नाही. आज लहान लहान मुलंसुद्धा 7-7, 8-8 तास मोबाईलवरती घालवतात. त्यांचे फिजिकल ॲक्टिव्हिटी बघायला गेलं तर म्हणजे एक कानाखाली मारलं तर 2 वेळा पोरगा मरेल अशी आजच्या पोरांच्या फिजिकल मेंटल कंडिशन झालेली आहे. तो 24 तासामधले 8 ते 10 तास नुसते गेम, टिकटॉक, आता टिकटॉक नसेल बहुतेक, इंस्टाग्रामचे रील्स, यूट्यूबचे रील्स, सोशल मीडिया कन्झ्युम करत असतो. हे सोशल मीडियाचा ट्रॅपमध्ये अशा पद्धतीनं अडकलं आहे की त्याला उमजनाच की त्याच्यातून बाहेर कसं पडायचं आहे. इंस्टाग्रामवरून एकदम फ्रस्ट्रेट होऊन तास 2 तास वेळ वाया गेला, त्याच्यातून बाजूला निघता निघता त्याला यूट्यूबचे कुठली तरी नोटिफिकेशन येते, यूट्यूबवरती तो स्विच होतो, यूट्यूबवरती तास 2 तास घालवतो. त्याच्यातून बाहेर निघायची अशी इच्छा झालीच तेवढ्यामध्ये त्याला फेसबुक काहीतरी बोलवतं, ये ये म्हणून. मग फेसबुकवरती, मग नंतर स्नॅपचॅट, नंतर बरेच असे जे ॲप्स आहेत त्याच्यावरती तो अख्खा दिवस घालवतोय.
ह्याच्यामध्ये त्याचा दिवस फ्रस्ट्रेशनमध्ये जातं आणि त्याला एक सगळ्यात मोठी रिग्रेट राहते की आपल्या आजचा दिवस खूप वाईट गेला. मग तो दिवस संपता संपता त्याच्यामध्ये तो मोटिवेशनच राहिलेला नाही, त्याचा डोपामिन तो तेवढा किक घेण्यासाठी रेडीच नाही. मग त्याला काय येऊन जाऊन तो आळशी आणि एकदम थकल्यासारखं, काम न करता थकणारी सगळ्यात जास्त ही पिढी आहे. ह्यांना काम न करता थकवा येतो, काम न करता ह्यांना एनर्जी ड्रिंक प्यायची वेळ येते. आज एनर्जी ड्रिंकचा बिझनेस एवढा का वाढला? कारण ह्यांची मेंटली एनर्जी एवढी ड्रेन होत आहे ह्या सोशल मीडिया आणि ह्या मोबाईलच्या पायामध्ये. अक्षरशः माणसाचं आयुष्य मोबाईल कमीत कमी 30 ते 40% खात आहे. तुम्ही 2024 संपलं ह्याच फ्रस्ट्रेशनमध्ये, 2025 ह्याच फ्रस्ट्रेशनमध्ये संपणार आहे, कारण आपल्याला ट्रॅक नाही आणि आपल्याला हा व्यक्ती आपल्याला सुधरू देणार नाही. मग ह्याच्यासाठी काय करायचं आहे? ह्याच्यासाठी म्हणजे मी थोडंफार ह्या गोष्टी 1-2 महिने झालं स्वतःला ऑब्झर्व करत होतो, काही रिअलाईज झाले की काही गोष्टी करायला पाहिजे. मी सगळ्या मोबाईलचे सगळे नोटिफिकेशन्स ऑफ करून ठेवलेले आहेत, तरीसुद्धा माझासुद्धा मोबाईल कन्झम्पशन आधीपेक्षा थोडं कमी झालं आहे, पण पूर्ण कमी नाही. मी आजकालचा वेळ माझा जो काही थोडाफार वाचतो मी ह्या लोकांसोबत घालवतो. म्हणून आज मी ह्यांच्या इथं हे ठेवलेले आहेत, पुस्तकं ठेवलेले आहेत. माझ्याकडे अजून बरेच पुस्तकाचा स्टॉकसुद्धा आहे. आज आपल्याला ट्रॅक बदलायची वेळ आलेली आहे. मोबाईलचा यूज केलंच पाहिजे आणि त्याच्याशिवाय ऑप्शनही नाही, कारण त्याच्या वाचून आयुष्य चालणारच नाही अशी अवस्था झालेली आहे. हां, ज्या वेळेस आपल्याला वापर करायचा त्यावेळेस आपण वापर करू. मोबाईलचे इन्स्ट्रक्शन, मोबाईलची नोटिफिकेशन आपल्याला न सांगितली नाही पाहिजे की कुठला व्हिडिओ बघायचा आहे, कुठली रील बघायचा आहे, कुठला ॲप यूज करायचा आहे. हां, तुमचा ज्या वेळेस खरंच यूज आहे त्यावेळेस मोबाईलचा त्याच ॲपपुरतं यूज करा आणि त्याला काहीतरी ठराविक टाईम लावून ठेवलं तर चांगलं होईल. आणि शक्यतो म्हणजे माझं एक स्वतःचा एक्सपिरियन्स आहे की लहान मुलांना तर अजिबात मोबाईल न देणं हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे. काही स्टडीज पब्लिश झालेले आहेत, लहान मुलांना आपण जर मोबाईल दिलं तर त्यांचा मोबाईलचा एवढा यूज झालेला आहे की त्यांचा अटेन्शन स्पॅम खूप कमी होत चाललेला आहे आणि ते मुलं आजकाल खूप चिडचिडे होत चाललेले आहेत. आईवडिलांनाही उमजना की त्यांना नेमकं करावं का, कारण तेही दोघं मोबाईलवर बिझी आहेत, सोशल मीडियावरती बिझी आहेत. मुलगा एक, त्याला मुलासाठी एक मोबाईल घेऊन दिलेला आहे. तिघांचं आयुष्य मोबाईल स्पॉईल करत आहे. ह्याच्यामध्ये तिघांनाही सॅटिस्फॅक्शन नाही. मग आत्ता चेंज करायची वेळ आलेली आहे, ग्राउंडवर जाण्याची वेळ आलेली आहे. थोडं ऊन वारा काय असतं, चालणं फिरणं, हार्टबीट थोडं अप करा, एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. एक्सरसाइजने थोडंफार जो डोपामिन रिलीज होतो, जो सॅटिस्फॅक्शन भेटतो ना, तो त्याच्यासाठी गरजेचं आहे ते एक्सरसाइज.
ह्याच्यातून बाहेर पडल्यानंतर काहीतरी स्वतःचं एखादं हॉबीज जपलं पाहिजे, स्वतःची एखादी आवड जपली पाहिजे. तुम्ही चित्र काढा, गाणे म्हणा, डान्स करा, काहीही करा, असे एखाद्या गोष्टीसोबत स्वतःचा टाईम स्पेंड करा. ओशोने सांगितलं होतं की तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन पाहिजे असेल तर स्वतःच्या कलेसाठी वेळ द्या. ओशोचं मला खूप म्हणजे चांगलं बरेच म्हणजे 50-50 ग्रंथ आणि बरेच पुस्तकं वाचून झाल्यानंतर, सगळ्या संघटनाशी जोडून झाल्यानंतर, नास्तिक आस्तिकचा सगळा प्रवास करून झाल्यानंतर ओशो भेटले आणि ओशोनंतर थोडी लाईफ चेंज झाली, पूर्ण नाही. आणि मी काय लय मोठा शहाणा आणि तोफ नाही की तुम्हाला काहीतरी ज्ञान सांगावं, फक्त थोडंफार एक्सपिरियन्स शेअर करतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडंफार चांगलं वाटलं तर घ्या, नसेल तर असेही बरेच व्हिडिओ बघताना हेही बघितला असं समजून पुढं चालून जाऊ शकता. तर आता आयुष्यामध्ये थोडं टाईम आणि थोडं सगळ्या गोष्टीला रिस्ट्रिक्शन आणि आवडीनिवडीला आणि स्वतःच्या हॉबी जपण्यासाठी थोडा विशेष वेळ काढला तर त्याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन आहे. त्याच्यामध्ये मित्रांसोबत वेळ घालवा, भले कसेही खराब असतील ॲटलिस्ट त्याच्यासोबत बोलू शकता, बसू शकता, गप्पा मारू शकता. मोबाईल तुम्हाला गप्पा नाही मारू देत, मोबाईल तुम्हाला हसू नाही देत, मोबाईल तुम्हाला मनातले इमोशन्स ऐकत नाही. तर इमोशन्स ऐकण्यासाठी मित्र आहेत, आई आहेत, वडील आहेत, बायको, मुलं, जे कोण असेल त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला चालू करा, जेणेकरून तुमचे एक्सपिरियन्स शेअर होतील. माणसाचा जो सुरुवातच आहे ते म्हणजे मिळणं जुळणं आणि एकमेकाच्या संबंधामध्ये राहून माणूस प्रगत होत आलेला आहे. माणसाची इव्हॉल्युशन ही संभाषणातून आणि ट्रान्झॅक्शनमधून झालेली आहे आणि आज ट्रान्झॅक्शनच विसरलेलं. 8 ते 10 तास मस्त मोबाईलच्या धुंदीमध्ये आजचा युवक पडलेला असतो. 1.5 GB संपवल्याशिवाय आपला आजचा युवक जागाच होत नाही अजिबात. अशा कंडिशनमध्ये आज येणाऱ्या 5, 10, 20 वर्षानंतर काय अवस्था असेल हे खूप आणि खूप इमॅजिन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. रिलेशनशिपची कंडिशन एवढी खराब झालेली आहे की कुणालाच कुठल्याच गोष्टीची तमा नाही. आणि आजकाल माणूस खूप हुशार झालेला आहे, एकमेकाला फसवण्यामध्ये एवढा हुशार झालेला आहे की एवढ्या शार्पली प्रत्येकजण प्रत्येकाला फसवायच्या नादामध्ये लागलेला आहे. मग प्रत्येक रिलेशन, मग बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असो, नवरा बायको असो, फ्रेंड्स असो, की किती चालाकीनं फसवलो असं एक मनामध्ये एक आनंद स्फूर्तीला आनंद येतो. पण त्यांनी सगळ्यात मोठं माणूस स्वतःला फसवतोय आणि त्याचे फ्रस्ट्रेशन एवढे मोठे बिल्ड होत आहेत. तुम्ही फसवल्याचं थोडकं सुख किंवा थोडकं आनंद त्याच्यामध्ये मानू शकता, पण लाँग टर्ममध्ये तुम्ही स्वतःच्या मनासोबत केलेली जी खेळी आहे, त्या व्यक्तीसोबत, त्या रिलेशनसोबत केलेली खेळी खूप आणि खूप तुम्हाला त्रासदायक ठरते. जेवढं होईल तेवढं हे बी प्रॅक्टिकल, कूल किंवा अशा गोष्टी बोलणं थोडं बंद करून खरंच इमोशन आणि सेंटिमेंटला थोडं रिस्पेक्ट करायला शिका.
कारण हे गरज आहे. आज अगोदर असं सांगावं लागायचं की थोडं प्रॅक्टिकल व्हा, पण आता लोकांना सांगायची वेळ आली की थोडं इमोशनली मॅच्युअर होणं गरजेचं आहे. हां, बावळट होणंही नाही, इमोशनली मॅच्युअर होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी लोकांसोबत, पुस्तकांसोबत आणि आवडीनिवडीसोबत वेळ घालवा, जेणेकरून आपल्याला आपण जन्मल्याचा काहीतरी सार्थक झाला असं वाटलं पाहिजे. नसेल तर 2023 गेला, 24 गेला, 25 जाईल, 50ही जाईल आणि असंच कुठंतरी मरते सरती कुठल्या तरी बेडवरती पडून आयुष्याचं जर बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करायची वेळ आली तर उत्तर झिरो नसलं पाहिजे. म्हणजे आयुष्यामध्ये काहीच नाही, एक गाडी, एक घोडी, एक मुलं बाळं हे तर सर्वांचेच होतात. त्या गाडीसाठी आणि त्या घोडीसाठी म्हणजे गाडी घोडी बंगल्याच्यासाठी जर आयुष्य संपलं, त्या तीन वस्तूसाठी आयुष्य पूर्ण मोजावं लागलं आणि त्याच्या पलीकडे जर आयुष्यामध्ये दुसरं काहीच नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठं आयुष्यातलं पराभव किंवा फेल्युअर दुसरं काहीच नाही. मरते सरीती शेवटी तुम्ही तुमच्या आनंदासोबत, तुम्ही तुमच्या हॉबीसोबत आणि तुम्ही तुमच्या कलेसोबत काहीतरी थोडा टाईम स्पेंड करून जो मनातून अंतःकरणातून येणारा जो आनंद आहे ना, त्याच्यासोबत मरायची तयारी जर असेल किंवा त्याच्यासोबत मरण्याची जर इच्छा असेल तर आत्तापासून त्याची तयारी केलं पाहिजे. कारण काम हे सर्वांनाच आहे, मरेपर्यंत आपल्याला काम आहे, आपण मेल्यानंतर आपल्या घरच्यांना 13 दिवस काम आहे. कामात आनंद शोधा, पण कामात मरण शोधू नका. चला, धन्यवाद. खूप बडबड झाली. योग्य आहे अयोग्य आहे काही देणं घेणं नाही, कारण इंटरनेटवरती भरपूर असे व्हिडिओ पडलेले आहेत. हेही एक व्हिडिओ असंच पडेल. आवडलं तर थोडंफार थम्सअप बिम्स काय म्हणतात त्याला, लाईक बिक करा, सबस्क्राईब करा. नाही आवडलं तर असेच 5-50 बघितलेले व्हिडिओ आहेत, हा एक बघितला म्हणून समजा ढकलून द्या. चला, बाय बाय. 2024 भेटू 2025मध्ये काहीतरी नवीन नवीन कला जोपासताना.